राहुरी पोलीस पथकानं विठ्ठला लॉन्स मंगल कार्यालयातून चोरीस गेलेले सुमारे सहा लाखांचे सोने मध्यप्रदेश येथून हस्तगत केले असून वीस दिवसामध्ये तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास पथकानं ही कारवाई केली आहे. दिनांक सहा अकरा दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी नामे शैला भास्कर सोनवणे, वयवर्ष एकसष्ट, राहणार भवानी चौक, अमित किराणा दुकान, बाजारपेठ, तालुका पेठ, जिल्हा नाशिक या त्यांच्या नातेवाईकाचं लग्न आणि हळदी समारंभ करता दिनांक सहा रोजी विठ्ठला लॉन्स राहुरी येथे आल्या होत्या. फिर्यादी यांच्याकडे नवरी मुलीचे सुमारे साडेपाच लाख रुपयांचे सोन्याचे दागिने सांभाळण्यासाठी ठेवले असता कोणीतरी अज्ञात चोरट्यांना ते चोरून नेले. याबाबतची फिर्याद राहुरी पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आली होती. प्रथमदर्शनी सदर गुन्ह्यामध्ये आरोपितांनी गुन्हा करताना कोणताही पुरावा ठेवला नव्हता. तपासामध्ये कोणताही पुरावा उपलब्ध नसताना राहुरी पोलिसांनी अहोरात्र मेहनत करून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तसेच लग्न समारंभातील फोटो पडताळणी करी तांत्रिक तपास करत असताना त्याच दरम्यान अशाच प्रकारचे गुन्हे हे मध्य प्रदेश येथील राजगड जिल्ह्यातील पाचोड तालुक्यातील कडिया सांसी गावातील असेच लोक हे असेच गुन्हे कडिया सासी या गावातील लोक देशभर असे गुन्हे करत असून तपासामध्ये प्राप्त झालेल्या फोटोच्या अनुषंगानं बोडा पोलीस स्टेशन मध्यप्रदेश येथे जाऊन माहिती घेतली असता सदर सोनं चोरीचा आरोपीचे नाव क्रिश सिकंदर सिसोदिया असं असल्याची माहिती प्राप्त झाली. परंतु सदर ठिकाणी छापा टाकल्यास सदर आरोपीच्या घरातील तसेच गावातील इतर लोक हे पोलीस पथकावर हल्ला करतात. त्यामुळे स्थानिक पोलीस स्टेशन येथे जाऊन तेथील उपविभागीय पोलिसांच्या मदतीनं सदर गावात मोठ्या फौजफाट्यासह धाडसी छापा टाकला असता सदर आरोपी हा मिळून आला नाही. त्याची आई अमिका सिकंदर सिसोदिया हिची चौकशी करत असताना आरोपीनं चोरून आणलेले लाखो रुपयांचे सोने विक्रीकरता तिच्याकडे दिले असल्याने चोरीस गेलेले सर्व सोने पोलिसांनी जप्त केले. सदरची कामगिरी हे जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या सूचना मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदाम शिरसाट, सहाय्यक फौजदार Tulshiram Gite, police head constable Suraj Gaikwad, police Naik Ashok Kudale, police constable Pramod Dhakane, police constable Yogesh Awhad, police constable Satish Kurhade यांच्यासह सायबर सेल श्रीरामपूर येथील police head constable Santosh Darekar, Sachin Dhanad, Rameshwar Vetal यांनी केली आहे. तसेच याद्वारे सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की लग्न समारंभात तसेच इतर कार्यक्रमांमध्ये मौल्यवान वस्तू ह्या सुरक्षित ठेवाव्यात. शक्यतो ज्या मंगल कार्यालयामध्ये पुरेशी सीसीटीव्ही यंत्रणा कार्यान्वित आहे तेथेच आपले नियोजित कार्यक्रम किंवा मंगलविधी करावे. पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व मंगल कार्यालय चालकांनाही याद्वारे पोलिसांनी सूचित केले आहे की आपले मंगल कार्यालयामध्ये सुरक्षेच्या आवश्यक त्या उपाययोजना राबवाव्यात. तसेच मंगल कार्यालयाचा परिसर आणि पार्किंग सीसीटीव्ही निगराणीखाली ठेवावा. तसेच यापुढे ज्या मंगल कार्यालयांमध्ये सीसीटीव्ही आढळून येणार नाही अशा कार्यालयांवर देखील कायदेशीर कारवाई करण्याचा बडगा उगारणार असल्याचं पोलिसांनी सांगितलं.
राहुरी पोलीस स्टेशनमध्ये दिनांक सहा अकरा दोन हजार पंचवीस रोजी राहुरी शहरातील विठ्ठला लॉन्स येथे एका मंगल कार्यालयातून लग्नविधी चालू असताना सोन्याचे दागिने चोरी गेल्याबाबतचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्यामध्ये मंगल कार्यालयात कुठलेही C C T V footage proper नसतानाही तांत्रिक विश्लेषणाआधारे राहुरी पोलीस स्टेशनच्या तपास पथकाने सदर गुन्ह्याचा छडा लावत मध्य प्रदेशमधील रायगड जिल्ह्यामधील अ, बोर्डा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कुख्यात असलेल्या गावातून सदर आरोपी निष्पन्न केलेले असून त्यांच्याकडून शंभर टक्के रिकव्हरी करण्यात आलेली आहे. सुमारे सहा लाख रुपयाचे दागिने जप्त करण्यात आलेले आहेत आणि मुख्य आरोपी तसेच ज्युवेनाईल आरोपी आणि इतर गुन्ह्यामध्ये सामील आरोपी यांनाही लगेच अटक करण्याची कारवाई करत आहोत. याद्वारे आम्ही आव्हान करतो की राहुरी शहरामध्ये कुठल्याही मंगल कार्यालयात आपल्याकडील जर काही विधी असेल तर तिथे C C T V footage असल्याची सर्व नागरिकांनी खात्री करावी, जेणेकरून असा काही प्रसंग उद्भवल्यास तपासामध्ये सहकार्य होते. तसेच सर्व मंगल कार्यालय चालकांना आम्ही याद्वारे निवेदन देतो, वॉर्निंग देतो की त्यांनी आपल्या मंगल कार्यालयामध्ये सी सी टी व्ही यंत्रणा कार्यान्वित करावी, जेणेकरून असं काही आपल्या ग्राहकांच्या बाबतीमध्ये जर काही चोरीचा प्रकार घडला तर त्याच्यात तपासामध्ये सहकार्य मिळू शकते. सदरची गुन्हे तपासाची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ वाकचौरे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री जयदत्त भवर साहेब यांच्या मार्गदर्शनात राहुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदाम शिरसाट, पोलीस हवालदार सूरज गायकवाड, कुदळे, पोलीस अंमलदार प्रमोद ढाकणे यांच्या पथकाने केलेली आहे.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.